मित्रांनो, आजची महत्त्वाची न्यूज म्हणजे उद्यापासून जे आहे आता दुचाकी चालकांना बसणार 35,000 रुपयांचा दंड. हे नियम पहा. संपूर्ण नियम पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. चॅनल नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वाची अपडेट मिळत राहील. मित्रांनो, तुम्ही ती बघू शकता मित्रांनो, ट्रॅफिक चलन न्यूज जी आहे आजची तुम्हाला एक दाखवतो मित्रांनो. रस्त्यावर वाहन चालवताना सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. दुचाकी स्वारांसाठी महत्त्वाची म्हणजे जे नियम पाळणे स्वतःच्या आणि इतरांच्याही सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेक वेळा समाज माध्यमातून दंडाच्या रकमेबद्दल खोट्या बातम्या पसरवतात, ज्यामुळे नागरिकांमध्ये गोंधळ हा निर्माण होत असतो. मित्रांनो, हा गोंधळ दूर करण्यासाठी आज हा महत्त्वाची न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देण्यात येत आहे. मित्रांनो, मोटार वाहन सुधारणा अधिनियम 2019पासून नुसार दुचाकी स्वारांसाठी जे आहे असलेल्या खऱ्या वाहतूक नियमांची जी दंडाच्या दरांची जी सविस्तर माहिती आहे मित्रांनो तुम्हाला इथे मिळणार आहे. एक पहिलं जे आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं अनिवार्य कागदपत्रे आणि दंड काय असणार आहे या संदर्भात आपण महत्त्वाची बातमी घेणार आहोत मित्रांनो. तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, वाहन चालवताना तुमच्याकडे खालील कागदपत्रे असणे अनिवार्य असणार आहे. हे कागदपत्रे नसेल तर तुमच्याकडे ही कागदपत्रे नसतील तर तुम्हाला मोठा दंड हा भरावा लागू शकतो. हे महत्त्वाची बातमी म्हणजे तुमचे पैसे वाचवण्यासंदर्भात आहे मित्रांनो. वैध ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे DL हे दुचाकी स्वारासाठी वैध लायसन असणे आवश्यक आहे मित्रांनो. त्याशिवाय तुम्हाला गाडी चालवता येणार नाही. परवाना नसल्यामुळे तुम्हाला मोठा दंड होऊ शकतो. दंड लायसन नसताना वाहन चालवल्यास 5,000 रुपये हा दंड बसणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट RC जे बुक असतं मित्रांनो, तुमच्या वाहनाची रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट वैध असणे खूप आवश्यक आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्हाला 5,000 रुपये दंड हा बसू शकतो. हे कागदपत्रे जवळ ठेवा आणि सुरक्षित स्थळी तुम्ही पोहोचा आणि हेल्मेट वापरा मित्रांनो. इथं काय दिलं बघा मित्रांनो, आणखी दंड RC नसताना वाहन 5,000 रुपये दंड हा मिळणार आहे. पॉप्युलेशन अंडर कंट्रोल हा PUC certificate जो असतो मित्रांनो, PUC certificate जो आहे तुमच्याकडे वाहनाची प्रदूषण तपासणी प्रमाणपत्र PUC वैध असणे आवश्यक आहे, कारण की याच्याशिवाय सुद्धा हा दंड नाकारण्यात येणार नाही असं तुम्हाला वाटत असेल मित्रांनो. PUC नसताना वाहन चालवल्यास 10,000 रुपयाचा हा दंड मित्रांनो. जवळपास 10,000 रुपये तुम्हाला सगळ्यात जास्त रक्कम इथं बघू शकता. एका डॉक्युमेंटमुळे तुम्हाला 10,000 रुपये हे बसू शकता मित्रांनो. तुमचे पैसे वाचवण्यासंदर्भात हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमच्या वाहनांचा जो आहे विमा वैध असणे आवश्यक आहे. दंड विमा नसताना जो आहे दंड विमा नसताना वाहन चालवल्यास 2,000 रुपये हे आकारण्यात येणार आहे मित्रांनो. हे दंड नवीन नियम लागू झालेले मित्रांनो. तुम्ही सुरक्षिततेशी संबंधित हे महत्त्वाचे नियम जे आहे मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता मित्रांनो.
तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, बघू शकता. बघा मित्रांनो, तुमच्या इतरांच्या सुरक्षेसाठी काही नियमांचे पालन जे आहे मित्रांनो अत्यंत जे आहे मित्रांनो महत्त्वाचे इथं ठरणार आहेत. हेल्मेट न घालणे, वाहन चालवणारे आणि मागे बसलेले व्यक्ती जे आहे मित्रांनो दोघांनाही हेल्मेट घालणे बंधनकारक करण्यात आले. दंड जो आहे मित्रांनो हेल्मेट न घातल्यास 10,000 रुपये नाही तर फक्त 1,000 रुपये आहे मित्रांनो, कारण की हेल्मेटच 1,000 रुपयाचं येतं, त्यानुसार तुम्ही हेल्मेट घेऊन टाका मित्रांनो. ट्रिपल सीट 3 लोक बसणे ही एक मोठा गुन्हा आहे मित्रांनो. दुचाकीवर फक्त दोनच लोकांना बसण्याची परवानगी देण्यात येत आहे. दंड ट्रिपल सीटवर प्रवास केल्यास 1,000 रुपये दंड हा 3 महिन्यांसाठी ड्रायव्हिंग लायसन्स रद्द होऊ शकते मित्रांनो. आणि जो आहे नशेत वाहन चालवणे हा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालणे आणि दुसऱ्याचा पण जीव धोक्यात घालणे, दारू पिऊन किंवा अंमली पदार्थाचे सेवन करून किंवा वाहन चालवणे हा एक गंभीर गुन्हा आहे मित्रांनो. दंड जो पाहिला तो ह्या गुन्ह्यासाठी मित्रांनो 10,000 रुपये दंड आहे का किंवा 6 महिन्यांचा जो कारावास तुम्हाला होऊ शकतो मित्रांनो. आणि दुसरा जो ऑप्शन आहे मित्रांनो, रस्त्याच्या नियमांचे तुम्ही जे उल्लंघन करणार, चुकीच्या दिशेने वाहन चालवणे, सिग्नल तोडणे, ओव्हर स्पीडिंग करणे म्हणजे जास्त जोरात गाडी तुम्ही चालवू शकत नाही मित्रांनो. तर आधी गुन्ह्यांसाठी तुम्ही दंड निश्चित करण्यात आलेला आहे. आता जो आहे मित्रांनो या गुन्ह्यासाठी 500 रुपये ते 5,000 रुपयापर्यंत हा दंड आकारण्यात येणार आहे आणि जातो. हा नियम चालू झालेला आहे मित्रांनो. इतर महत्त्वाचे नियम म्हणजे आणि दंड, मायनरकडून वाहन चालवणे हे एक 18 वर्षाखालील व्यक्तीला वाहन चालवण्यास किंवा दिल्यास तुम्हाला व्यक्तीला किंवा पालकांना जो आहे मित्रांनो 25,000 रुपये दंड हा 3 वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो चुकीची नंबर प्लेट म्हणजे ही चुकीची नंबर प्लेट जर तुम्ही आकर्षक डिझाईन किंवा चुकीचे आकडे वापरल्यास तुम्हाला 1,000 रुपये ते 5,000 रुपयापर्यंत हा दंड आकारण्यात येणार आहे. विनाकारण हॉर्न वाजवण्याचा जो प्रकार आहे मित्रांनो, शांतता क्षेत्रातील उदाहरणार्थ रुग्णालय, विनाकारण हॉर्न वाजवल्यास 1,000 रुपयांचा जो दंड आहे मित्रांनो तुम्हाला होऊ शकतो. याचा निष्कर्ष काय निघतो बघा मित्रांनो, हे शासनाकडून देण्यात आलेली ही माहिती मित्रांनो. वाहतुकीचे नियम केवळ दंडासाठी नसतात तर ते आपल्या सुरक्षेसाठी असतात. दंडाच्या रकमेतील जे आहे खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवण्याऐवजी नेहमी अधिकृत माहितीवर अवलंबून राहा, नियमांचे पालन करा, सुरक्षित राहा आणि तुमचे निरोगी राहा मित्रांनो. असा हा संदेश महाराष्ट्र शासनाकडून पोलीस विभागाकडून हा देण्यात येत आहे. एक महत्त्वाची बातमी मित्रांनो, आपल्या मित्रांना पण शेअर करा आणि त्यांनासुद्धा दंडापासून वाचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.